जय शिवराय. आता आम्ही राज्यमाता सईबाई साहेब, छत्रपती शिवाजी महाराजांची धर्मपत्नी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या मातोश्री यांच्या समाधीच्या इथं आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालसवंगडी असलेल्या या मातोश्री यांच्याशी छत्रपती शिवाजी महाराजांचा विवाह झाला आणि अवघे शंभूराजे 2 वर्षाचे असताना त्यांच्या मातोश्री सोडून गेले. तर ह्या मातोश्रींचं आम्ही आता दर्शन घेतलेलं आहे आणि त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि अशा या मातोश्रींनी एक महाराष्ट्राच्या मातीला मोठा सिंह दिला, म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. तर नक्कीच आपण जर इथं आले की ह्या समाधीला भेट द्या आणि तिथं दर्शन घ्या, कारण ह्यांनी आपल्या मातीला एक शूर महामानव दिला, ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. आणि अशा मातोश्रीला विनम्र अभिवादन करून आम्ही आता पुढे पद्मावती मंदिराकडे चाललेलो आहोत. जय शिवराय.